उपक्रम नाव संवाद करू या. पूर्वनियोजित कृती. 1. विद्यार्थी वर्गात एकत्र बसवणे. 2. बसण्याची व संवाद करण्याची जागा व्यवस्था करणे. 3. संवाद कौशल्याचे व्हिडिओ दाखवणे.
खेळायचं काय आता? हा, चल चल, खेळायची का?
विकसित होणारी कौशल्ये: संवाद कौशल्य, ज्ञान, आत्मविश्वास.
हो.
आवश्यक साहित्य: फळा, खडू, काठी, मोबाईल.
बोलायची का? हो. शाळेमध्ये जायचं काय? चल, बॅट बॉल.
शिक्षक कृती. शिक्षक विद्यार्थ्यांना संवादासाठी विषय देतात. उदाहरणार्थ, मित्र मित्राशी संवाद, पालक विद्यार्थी संवाद, मित्र मित्राशी संवाद, शिक्षक पालक संवाद, आई मुलाचा संवाद, वडील मुलाचा संवाद, गवारी याचा संवाद, दोन शेतकऱ्याचा संवाद, दुकानदार आणि ग्राहक याचा संवाद इत्यादी. 2. संवाद कसे करायचे ते मार्गदर्शन करतात. 3. शिक्षक विद्यार्थ्यांशी संवाद साधतात. विद्यार्थी कृती. 1.
खेळायचं काय आता?
विद्यार्थी वेगवेगळ्या विषयावर संवाद साधतात.
चल, खेळायची का?
2. विद्यार्थी शिक्षकाचे शांतपणे ऐकतात.
हो.
3. शिक्षक विद्यार्थी संवाद ऐकतात.
बोलायची का? हो. शाळेमध्ये जायचं काय?
संदर्भ साहित्य यूट्यूब व फेसबुक यावर प्रदर्शित करून महाराष्ट्रातील अनेक शिक्षकापर्यंत पोहोचवण्यात आले.
चल, बॅट बॉल. ये काय, चल, बॅट बॉल खेळाय.
धन्यवाद.
म्हणजे शाळेत चल.
जिल्हा परिषद शाळा साखरशेत.
हा, तुला बॉल आहे.